जय हिंद, नमस्कार. A1 सुग्रास रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. 15 ऑगस्ट स्पेशल रेसिपीमध्ये आजची ही 5वी रेसिपी, खोबऱ्याची 3 रंगी वडी. ही वडी करायलाही सोपी आहे आणि होतेही लवकर. काही काहींना ह्या वड्या अगदी खुसखुशीत आणि कुटकुटीत आवडतात, पण काही काहींना मऊ आवडतात, तर काही काहींना अशा मीडियम आवडतात. आज मी खुसखुशीत आणि कुटकुटीत अशी वडी करणार आहे, कारण मला झेंडा करायला तशा प्रकारची वडी लागणार आहे. चला तर आता आपण वड्या तयार करायला घेऊयात. त्यासाठी मी 1 कप नारळाचा चव घेतला आणि त्याच प्रमाणात तेवढीच साखर घेतलेली आहे. प्रथम आपण नारळाचा चव थोड्याशा तुपावरती परतून घेऊयात. त्यामुळं ह्या खोबऱ्यातील ओलसरपणा कमी होतो आणि नंतर साखर घातल्यानंतर त्याला जरा परतायला वेळही कमी लागतो आणि ही वडी अजून 2-3 दिवस टिकायलाही मदत होते. आता आपण ह्याच्यात साखर घालून घेत आहोत. साखर घालून घेतल्यानंतर त्याला 5 ते 7 मिनिटं चांगलं परतून घ्यावं लागतं. अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी A1 सुग्रास रेसिपीला सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकॉनचं बटनही दाबा आणि लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. आता हे मिश्रण परतून झालेलं आहे. आता हे मिश्रण वडी थापण्यासाठी योग्य झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये केशर सिरप घालत आहोत. त्यामुळं मिश्रण थोडंसं ओलसर होतं, त्यासाठी अजून 1 मिनिटभर परतूया. आता आपण गॅस बंद करून हे मिश्रण एका ट्रेमध्ये घालून घेऊया. एका ट्रेला मी थोडंसं तूप लावून घेत आहे. हे मिश्रण गरम असताना थापायचं असल्यामुळं आपण प्लॅस्टिकच्या पेपरने त्याला चांगलं थापू शकतो. ही स्टेप भरभर आणि पटपट करावी लागते, कारण साखर घट्ट होण्याची प्रक्रिया मात्र पटपट होत असते. आता आपली ही वडी करून झाली आहे. आता दुसरी वडी करायला घेऊया.
त्यासाठी पहिल्या वडीप्रमाणेच 1 वाटी खोबऱ्याचा चव घेऊन तो थोडासा परतून घेऊयात. आता यामध्ये साखर घालून घेत आहे. ही साखर आणि खोबरं 5 मिनिटं परतून घेऊया. सगळ्या रेसिपीज आपण शेवटपर्यंत बघू. नवीन नवीन काही आयडियाज असतील तर मला कॉमेंटमध्ये कळवा. अशा प्रकारची वडी करायची म्हणजे थोडासा पांढऱ्या रंगाला ब्राउनिश कलर येतो आणि तो घालवण्यासाठी मी मात्र वरून थोडा पिठी साखरेचा उपयोग करणार आहे. म्हणजे झेंड्यामधील मधला पांढरा कलर हा जास्त चांगला उठून दिसेल. आता मी ही रेसिपी झेंड्यासाठी म्हणून अशा प्रकारची करत आहे. नंतर मी खोबऱ्याची बर्फी म्हणून आपल्याबरोबर शेअर करेन. आता हे मिश्रण बऱ्यापैकी तयार होत आलेलं आहे. ट्रेमध्ये केशरी कलरची जी वडी तयार झाली आहे त्याच्या शेजारी हे मिश्रण आपण घालून घेऊयात. अशा प्रकारे दुसरा पांढरा रंगही तयार झालेला आहे. ही बर्फी मात्र जास्तच खुसखुशीत होणार आहे. याचाच कलर ब्राऊन आल्यामुळे मी पिठी साखरेचा वापर करणार आहे. त्यामुळं ह्याची टेस्ट अगदी खूप वेगळी आणि छान येते. आता आपण तिसऱ्या रंगाची बर्फी करायला घेऊया. ही बर्फीसुद्धा पहिल्या 2 बर्फीप्रमाणेच करायची आहे. त्यासाठी मी आता थोड्याशा तुपावरती हे खोबरं परतून घेत आहे. आता मी त्याच्यात साखर घातलेली आहे आणि परतून घेत आहे. हे मिश्रणही आपण 5 मिनिटं परतून घेऊयात. आणि मग त्याच्यामध्ये फूड कलर ॲड करूया. आता हे मिश्रण थोडं थोडं व्हायला लागलेलं आहे.
हा फूड कलर अगदी चिमूटभर घ्यायचा आहे. आता ही हिरव्या रंगाची ही वडी तयार झालेली आहे. आता ह्या हिरव्या रंगाच्या वडीचं मिश्रणही तयार झालेलं आहे. हे मिश्रण ट्रेमध्ये पांढऱ्या रंगाच्या वडीच्या शेजारी थापून घेऊयात. अशा प्रकारे तिन्ही रंगांच्या वड्यांची मांडणी करून झालेली आहे. आता आपण ह्याच्यावरती अशोक चक्र लावूया. अशोक चक्र लावलं की झेंडा हा अगदी खऱ्या झेंड्यासारखा दिसेल. हे बघा, आपला झेंडा तयार झाला.